शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हे संत तुकाराम महाराजाचे संत वचन तुम्ही नक्की ऐकले असाल. शेतीसाठी शुद्ध बीज अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकरी अशा शुद्ध बीजांसाठी नेहमीच शोधात असतो. चला तर मग आज आपण पाहूया शुद्ध बीजे कसे शोधायचे. मी संकेत पवार आपल्या कृषी संवर्धन महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत बियाणे म्हणजे नेमके काय, बियाण्याचे काय प्रकार आहेत आणि बियाण्याचे जे Tag असतात ते काय इंडिकेट करतात. एखाद्या झाडाचा असा भाग त्यापासून नवीन झाड कर तयार करता येईल यालाच बियाणे म्हणतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं, सोयाबीन येतं सोयाबीनच्या बियापासनं, कापूस येतो सरकीपासनं, लसण येतो त्याच्या एका पाकळीपासनं, हळद येते छोट्याशा कोंबापासनं किंवा त्याच्या गड्ड्यापासनं, ऊस येतो ज्याच्या स्वतःच्याच तुकड्यापासनं, केळी येते हे त्याच्या टिश्यूपासनं. तर यालाच बियाणे म्हणतात. बियाण्याचे प्रकाराबद्दल बोलायचं झालं तर बियाण्याचे प्रकार आहेत पाच. त्यामध्ये nuclerseed म्हणजेच मूलभूत बियाणे, breederseed म्हणजेच पैदासकार बियाणे, foundationseed म्हणजेच पायाभूत बियाणे, certifiedseed म्हणजेच प्रमाणित बियाणे, truthfulseed म्हणजे सत्यप्रत बियाणे. या पाच बियाण्यामध्ये काय फरक असतो आणि हा फरक ओळखायचा कसा? तर सर्वात सोपी पद्धत म्हणजे बॅगवर असलेली Tag किंवाच खून चिठ्ठी, त्या पद्धतीने आपण याला ओळखू शकतो. जर बॅगवर जो Tag आहे, खून चिठ्ठी हिरव्या रंगाची असेल तर ते truthfulseed आहे, सत्यप्रद बियाणे. निळ्या रंगाचा Tag असेल तर सर्टिफाईड बियाणे, प्रमाणित बियाणे. पांढऱ्या रंगाचा Tag असेल तर foundationseed, पायाभूत बियाणे. पिवळ्या रंगाचा Tag असेल तर breederseed, पैदासकार बियाणे. आणि कोणत्याच रंगाचा Tag नसेल तर nuclerseed म्हणजेच मूलभूत बियाणे. रंग तर लक्षात आला आपल्या, पण Tag म्हणजेच खून चिठ्ठीवर नेमकं असतं तरी काय आणि हे का असते? सीड ॲक्ट एकोणीसशे सहासष्टनुसार बियाण्याच्या बॅगवर बियाणे माहिती Tag असणे अत्यंत आवश्यक आहे. तर या टॅगवर नेमकं असतं काय? तर असतं पिकाचे नाव, पिकाची जात, पिकाचा प्रकार, गट क्रमांक, बीज परीक्षणाची तारीख, उगवण शक्ती टक्केवारीमध्ये, शुद्धतेचे प्रमाण, पिशवीतील बियाण्याचे एकूण वजन किती आहे, बियाणाचा वर्ग कोणता आहे, बियाण्याची एक्सपायरी डेट काय आहे, विक्रेत्याचे नाव, विक्रेत्याचा पत्ता, बियाणे प्रमाणित करणाऱ्या अधिकाऱ्यांची सही आणि त्याचा शिक्का. जर बियाण्याला बीज प्रक्रिया केली असेल तर त्याचा उल्लेख, या सर्व गोष्टी टॅगवर असणे बंधनकारक आहे.
हे होतं पाच प्रकारचे बियाणे कसे ओळखायचे. त्यानंतर पाहू पाच प्रकारचे बियाणे हे वेगवेगळ्या पद्धतीने तयार केले जातात आणि वेगवेगळ्या ठिकाणी तयार केले जातात आणि यांचे जे शुद्धतेचे प्रमाण आहे ते सुद्धा वेगवेगळे असते. तर ते पाहू. जसे की nuclear seed. Nuclear seed जे आहे, जे शासकीय संस्था आहेत I A R I C R यांच्या संस्थेमधले जर्म प्लाझम किंवा न्यूक्लिअर सीडचा जो स्टॉक असतो त्याचा वापर करून हे तयार केले जातात. आणि हे कुठे तयार करतात तर कृषी विद्यापीठामध्ये किंवा कृषी क्षेत्रातील जे अग्रगण्य संस्था आहेत हे त्यांच्या जमिनीवर हे तयार केले जातात. आणि यांची पीक पाहणी कोण करत असतं तर गव्हर्नमेंटचे क्वालिफाईड जे ब्रीडर आहेत हे त्यांची पीक पाहणी करत असतात. तर जैविक शुद्धता किती असते या बियांची न्यूक्लिअर सीडची, तर शंभर टक्के जैविक शुद्धता असते. त्यानंतर येतं breederseed. Breederseed जे आहे हे न्यूक्लिअर सीडचा वापर करून तयार केले जातात. हे कुठे तयार केले जातात तर कृषी विद्यापीठामध्ये किंवा शासकीय संस्थेमध्ये. हे केंद्र व राज्य शासनाच्या कृषी धोरणानुसार तयार केले जातात. याची पीक पाहणी कोण करतं तर शासकीय संस्थेमधले क्वालिफाईड ब्रीडर याची पीक पाहणी करतात. याची जैविक शुद्धता किती असते तर याची सुद्धा जैविक शुद्धता हे शंभर टक्के असते. त्यानंतर येतं foundationseed. Foundationseed जे आहे हे ब्रीडर सीडचा वापर करून तयार केले जातात. हे कुठे तयार केले जातात तर हे नॅशनल सीड कॉर्पोरेशन किंवा जे आपल्या अकोल्याला आहे जे महाबीज या शासकीय संस्थेमध्ये किंवा जे वेगवेगळ्या बियाण्याचे जे प्रायव्हेट कंपनी आहेत हे तयार करतात. आणि हे कुठं तयार केले जातात तर प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतावर तयार केले जातात. आणि याचे जे पीक पाहणी आणि क्वालिटी टेस्टिंग जे आहे हे आपली महाबीजची टीम करते. याची जे जैविक शुद्धता असते ते नव्याण्णव दशांश पाच टक्के एवढी जैविक शुद्धता असते. त्यानंतर येते certifiedseed. Certified सीडलाच आपण कमर्शियल सीड पण म्हणतो, कारण हे बियाणे शेतकऱ्यासाठी बनवले जाते. तर हे जे बियाणे आहे फाउंडेशन सीडचा वापर करून तयार केले जातात. हे आपले महाबीज जे आहे, महाबीज किंवा प्रायव्हेट कंपन्या किंवा रजिस्टर जो बीज उत्पादन करणारा व्यक्ती आहे तो करू शकतो याला. आणि हे कुठं तयार केले जातात तर शेतकऱ्याच्या शेतावर तयार केले जातात. आणि याची जी टेस्टिंग आहे, टेस्टिंग आणि पीक पाहणी जी आहे ही महाबीज टीम करत असते. आणि जी जी जैविक शुद्धता जी आहे हे नव्याण्णव टक्के असते. त्यानंतर येतं truthfulseed. Truthfulseed म्हणजे certifiedseed चा वापर करून तयार केले जातात आणि ह्याला रजिस्टर ग्रोवर आहे जो स्वतःच्या शेतावर याला प्रोडक्शन करतो. जे रजिस्टर्ड ग्रोवर म्हणजे महाबीजमध्ये नोंद केलेला व्यक्ती स्वतःचीच पीक पाहणी करतो आणि क्वालिटीसाठी हा स्वतः जबाबदार असतो. तर हे होतं truthfulseed. तर nuclerseed आणि breederseed हे खूप कमी प्रमाणात तयार केले जातात.
फाउंडेशन सर्टिफाईड आणि truthfulseed जे आहे हे मोठ्या प्रमाणात तयार केले जातात, कारण हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचे असतात. तर हे होतं बियाण्याबद्दल. मित्रांनो, बियाणे घेते वेळेस Tag चेक करायला विसरू नका. सोबतच आपल्या कृषी संवर्धन महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.